आंबेडकरवादी जनहित संघटना आणि कम्युनिस्ट विचार मंच यांच्यातर्फे R S S B J P सरकारच्या फॅसिझम विरोधी सभा अशा टायटलची विषयाची सभा होती आणि सभा शांततेत मार्गाने सुरू होती आणि सभेला पोलिसांची परवानगी घेऊन आम्ही शांततेच्या मार्गाने सभा सुरू केलेली होती. परंतु सभा सुरू असताना त्या ठिकाणी R S S B J पीचे कार्यकर्ते आले काही आणि गोंधळ घालायची सुरुवात केली. त्यांना पोलिसांनी गेटच्या बाहेर रोखलं, परंतु तरीसुद्धा पोलिसांना न जुमावता जुमानता त्यांनी हॉलपर्यंत त्यांनी मजल मारली आणि तिथे गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. आमच्या सभेचे काही झेंडे वगैरे फेकून दिले आणि तिथे आमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी अत्यंत चतुराईने शिताफीने तो प्रसंग हाताळला आणि आमच्यावरचा हल्ला टळला. परंतु यांची जी दमनशाही आहे, या दमनशाहीच्या विरोधात आम्ही सतत मार्क्सवादी विचारांची लोकं आणि कम्युनिस्ट विचारांची लोकं एकत्र येऊन यांच्या विरोधात जनजागृती करत राहणार असं आम्ही आवाहन करतो. आम्ही संविधानाच्या मार्गाने लढणारी लोकं आहोत. मार्क्सवादी विचारांची लोकं आणि कम्युनिस्ट विचारांची लोकं एकत्र येऊन अत्यंत हा आंबेडकरवादी विचारांची लोकं एकत्र येऊन आम्ही सतत संविधानाच्या मार्गाने आणि शांततेच्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने लोकांमध्ये सरकारच्या अपयशाच्या विरोधात आणि जनवि जन विरोधी धोरणांच्या विरोधात आम्ही लोकांमध्ये जागृती करत राहणार हे आम्ही आवाहन करतो आणि जनतेला सुद्धा आवाहन करतोय की या सरकारच्या दमनशाहीच्या विरोधात, हुकुमशाहीच्या विरोधात, फॅसिझमच्या विरोधात रस्त्यावर उतरावं आणि ह्या सरकारच्या विरोधात आवाज उठवावा. नाही, पोलिसांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि जो हल्ला करणार होते, हल्ल्याच्या तयारीत आलेले होते, हॉलपर्यंत ते घुसलेले होते, परंतु पोलिसांनी अत्यंत शांतपणे आणि शिताफीने प्रसंग हाताळला आणि त्यामुळे आमच्यावर हल्ला होऊ शकला नाही.
मुळात आंबेडकरवादी जनहित मंच ह्या नावाने जो काही ही जी काही संस्था आहे त्यांनी जो कार्यक्रम आयोजित केला होता त्याला कुठल्याही प्रकारची परवानगी पोलीस स्टेशनची नव्हती. ज्या संस्थेच्या प्रांगणात म्हणजे ज्या हॉलमध्ये कार्यक्रम होता त्या संस्थेलाही कुठल्याही प्रकारची माहिती, कशा प्रकारचा कार्यक्रम आहे, काय आहे, याची कुठलीही माहिती त्या संस्थेने दिलेली नव्हती आणि बेकायदेशीरपणे संघ आणि भाजपा यांच्या विरोधात विचार मांडण्याचा प्रयत्न आणि याच्यातनं जनभावना भडकवण्याचा प्रयत्न जन त्या संस्थेने केलेला आहे. ते जर स्वतःला आंबेडकरवादी किंवा आंबेडकरांच्या विचारांचे पाईक समजतात तर मला त्यांना नम्रपणे हे सांगायचं आहे की आंबेडकर बाबासाहेबांनी जे जे काही आंदोलनं केली किंवा जो जो काही संघर्ष केला तो जाहीरपणे केला. कुठल्याही प्रकारची लपवाछपवी करून असं कधी बाबासाहेबांनी आंदोलन केलं नाही किंवा असा कुठलाही प्रकार आंबेडकरवादी विचारांमध्ये नाही. त्यांना जर कार्यक्रम करायचा होता, व्यक्ती स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य हे प्रत्येकाला आहे, पण ते करताना त्यांनी रीतसर परवानगी घेऊन अकराचा कार्यक्रम साडेदहा वाजता बॅनर लावला, पोलिसांची परवानगी नाही. त्यांनी जो आमच्यावर आरोप करायचा प्रयत्न केला की त्यांच्यावर हल्ला करायचा प्रयत्न संघाच्या आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी केला, तर मी पुन्हा एकदा नम्रपणे इथे नमूद करू इच्छितो की जर हल्लाच करायचा असता तर ते स्वतःच्या पायावर घरी गेले नसते. ते आमच्या समक्ष तिथून संस्थेतनं बाहेर पडले. त्यावेळेला आम्ही सगळेजण तिथे उपस्थित होतो. कुठल्याही प्रकारची घोषणा, कुठल्याही प्रकारचं अपशब्द, शब्द, कुठल्याही प्रकारचा कुठलंही गोंधळ किंवा कुठल्याही प्रकारचे हातवारेसुद्धा आम्ही त्यांच्या बाबतीत केलेले नाही. त्यांना एवढंच आमचं म्हणणं होतं, कार्यक्रम करायचा असेल तर तो जाहीरपणे परवानगी घेऊन करावा, लपाछपी करून करायची गरज नाही. आपण आंबेडकरांचे पाईक असाल तर आंबेडकरांच्या विचारांचा पूर्ण आदर करत त्यांच्या विचारांवर चालावं.
बरं, त्यांच्या कार्य
सांगितलं तुम्हाला, एखाद्याने खोटं बोला पण रेटून बोला, असं जर कोणी वागत असेल तर त्याला पर्याय नाही. भाजपच्या किंवा संघाच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी त्यांच्या कार्यक्रमात जाऊन गोंधळ घातला नाही. आम्ही जे जे कार्यकर्ते ते जमले होते एवढंच सांगत होते की जर त्यांना परवानगी दिली असेल तर परवानगीची प्रत आम्हाला द्या. जो कोण कार्यक्रमाचा आयोजक आयोजक आहे त्याचं निवेदन आम्हाला दाखवा. बाकी आमचं काही मागणी नव्हती. कुठल्याही प्रकारची घोषणाबाजी तिथे झालेली नाही. कार्यकर्ते जमले होते ही वस्तुस्थिती आहे, पण कुठल्याही प्रकारचा तिथे संस्थेच्याही कुठल्या वस्तूचं नुकसान झालेलं नाही ना त्या कार्यक्रम आयोजित करणाऱ्यांचं कुठलं नुकसान झालं नाही, त्यांच्यावर कुठलाही हल्ला झालेला नाही.
तुम्हाला त्यांच्या कार्यक्रमाबद्दल कुठलाही विरोध नव्हता.
कार्यक्रमाबद्दल विरोध असण्याचं कारण एकच आहे, तुम्ही संघाला आणि भाजपला टार्गेट करायचं कारण काय? तुम्ही कम्युनिस्ट आहात, तुमचे विचार तुम्ही मांडा ना, तुमचे विचार मांडायला कोणी विरोध करत नाहीये. पण संघाची आज शताब्दी वर्ष असताना संघाची बदनामी करायचा प्रयत्न जो करताय तो चुकीचा आहे. संघ नेहमी हे शिकवत आला की आप दुसऱ्याची लाईन पोचण्यापेक्षा आपली लाईन मोठी करावी, हाच माझा त्यांना सल्ला राहील. त्यांनी त्यांचं काम करावं, संघ आणि भाजप त्यांचं काम करतील.
बरं, आता तुम्ही काय निर्णय घेतलाय? कुठल्या प्रकारचा गुन्हा आता तुम्ही नोंदवला?
त्यांनी संस्थेला अंधारात ठेवून आणि संघाची आणि भाजपची बदनामी करायचा जो प्रयत्न केलेला आहे त्या बाबतीत संस्थेचे अध्यक्ष आत्ता आमच्याबरोबर आहेत, तेही त्यांचं निवेदन म्हणजे त्यांची तक्रार देणार आहेत. त्याचबरोबर आम्हीही त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची ही मागणी करणार आहोत, कारण त्यांनी विना परवानगी संस्थेलाही फसवून अंधारात ठेवून आणि पोलिसांची परवानगी न घेता भाजप आणि संघाच्या विरोधात म्हणजे वातावरण भडकवण्यासाठीचा कार्यक्रम जो केला त्याबद्दल आम्ही गुन्हा दाखल करण्याची मागणी आता सिनियर पी आयकडे केलेली आहे.